ॲक्च्युली फॅमिली ट्रिप वर्षातनं एकदा किंवा दोनदा कंपल्सरी करणं हा माझा अट्टहास असतो, कारण का साहेब खूपच बिझी असतात. त्यामुळे गर्व नसावा सौंदर्याचा, अभिमान नसावा संपत्तीचा, धनंजयचं नाव घेते, आशीर्वाद असावा आपल्या सर्वांचा. वेळ देतो म्हणजे तो अगदी असं झोपायला आल्यावर ते येतात आणि त्यांना वाटतं तो 10 मिनिटं सुद्धा वेळ दिला म्हणजे खूप आहे.
साहेब घरी उशिरा आल्यानंतर त्यावर बोललंच पाहिजे.
येस, नुसता राग येतो मला.
नुसता राग तो काढता काही येत नाही.
करता येत.
येत नाही किंवा असं करतात, देवा मला माफ कर वगैरे.
माफ कर, माफ कर. तर समजा तुमची गाडी तुम्हाला न सांगता साहेब घेऊन गेले,
मग ड्रायव्हरचं काय खरं नसतंय, ड्रायव्हरवरती राग निघतो.
ड्रायव्हर वरती राग निघतो. साहेब एका शब्दात उत्तर द्यायचा.
विश्व माझं.
साहेबांनी तुमचं असं कधी कौतुक केलंय की म्हणजे आता असतं ना की निकनेम वगैरे असतात, तसं तुमचं निकनेम काय आहे?
मी खरं सांगू म्हणजे मी भागच पाडते त्यांना ते करायला, काय ऑप्शन सोडलेलं नाही. मग तेच
आता तुम्ही ट्रिपचं बोललात, मग तुम्ही बाहेर देशी पण फिरायला जाताय, फॅमिली ट्रिप वगैरे तुमची असते, तर तो अनुभव कसा होता तुमचा?
हो, खूप मस्त असतोय, खूप एन्जॉय करतोय. ॲक्च्युली फॅमिली ट्रिप वर्षातनं एकदा किंवा दोनदा कंपल्सरी करणं हा माझा अट्टहास असतो, कारण का साहेब खूपच बिझी असतात. त्यामुळे ते मुलांना किंवा आता नातवाला वेळ देऊ शकत नाही, म्हणून आम्ही मुद्दामून ते प्लॅन करतो असं म्हणायला हरकत नाही. कारण मग आम्हाला तिथं साहेबांचा वेळ मिळतो, गप्पा गोष्टी होतात. मग कृष्णराज तुम्हाला माहिती आहे, त्याच्या यूट्यूब चॅनल थ्रू इतका प्रसिद्ध झालाय, पण तो स्वतः इतका ॲक्टिव्ह आहे, त्यामुळे तो सगळ्यांना ॲक्टिव्ह ठेवतो. म्हणजे ट्रिपला जाणे म्हणजे मग कृष्णाचे काहीतरी गेम्स असायलाच पाहिजे आणि मग त्याच्यातनं आम्ही एन्जॉय करतो आणि साहेबांबरोबर वेळ घालवण्याचं एक वेगळं आम्हाला समाधान आहे.
पण आता म्हणालात की साहेबांना त्यांच्या कामांमुळं वेळ मिळत नाही, म्हणून त्यांनी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं की कितीही मला काम असू दे, पण मी संध्याकाळी अमरेंद्रला वेळ देतोय. मग तो अनुभव कसा होता?
नाही, वेळ देतो म्हणजे तो अगदी असं झोपायला आल्यावर ते येतात आणि त्यांना वाटतं तो 10 मिनिटं सुद्धा वेळ दिला म्हणजे खूप आहे. पण म्हणजे जेव्हा इथं असतात आणि बिझी असतात, एखादं काम आलं, युजली ते 9ला घरी येतात, पण कधी कधी राजकीय तुम्हाला माहिती आहे, काही इमर्जन्सी येऊ शकते, मीटिंग प्रोलॉंग होऊ शकते किंवा कोणी मोठे नेते आले की त्यांच्याबरोबर असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं तो वेळ खरंच म्हणजे आहे, म्हणजे नुसताच आले, स्वतःची प्रेझेन्स दाखवली म्हणजे वेळ नाही, पण एक गंमत केली किंवा गेम्स खेळले किंवा बसून एकत्र काहीतरी मूव्ही बघितला, हा आम्ही आमच्यासाठी वेळ समजतो आणि त्याच्यामुळं ट्रिप्सवरच ते युजुअली भेटतं, पण येतात. हां, ऑफकोर्स आता तो बदल नक्की झालाय की मला नाही वाटत, मी पूर्वी सांगायला लागायचं साहेबांना, साहेब पृथ्वी ह्या क्लासमध्ये आहे, म्हणजे इतके ते मुलांच्या बाबतीत सगळ्या गोष्टीमध्ये अनअवेअर होते की तू करतेस ना तर व्यवस्थित. त्यामुळं पण आता अमरेंद्रच्या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देणे, आता जसं रक्षाबंधन होतं, दिल्लीत होते साहेब, पण रक्षाबंधनला परत आले, पण अमरेंद्रसाठी बुक्स, कारण त्याला बुक्स वाचायला प्रचंड आवडतात. मग सगळं म्हणजे जेवढं काय बॅगमध्ये सामान होतं ते सगळं अमरेंद्रसाठी होतं. सो हेच हॅपी मोमेंट्स आहेत आमच्यासाठी.
मग तुमचा आणि नातवाबरोबरचा असा अनुभव कोणता आहे जो तुम्ही कधीही विसरू शकत नाही?
<laughs> म्हणजे तो माझ्या बरोबर असणंच हाच माझ्यासाठी खूप आनंद आहे. म्हणजे प्रत्येक आजीसाठी तो एक्सपिरियन्स आहे. तुम्ही कुणालाही विचारलात, कुठल्याही आजीला तर. पण खूप छोटे छोटे मोमेंट्स आहेत त्याचं, जेव्हा तो फर्स्ट टाइम बोलायला लागला, फर्स्ट टाइम चालायला लागला, काही गोष्टी मागतो किंवा कधी कधी माझ्यावर चिडतो सुद्धा की मा तू अशी मला केलीस, असं सगळं ते मोमेंट सगळे मी त्याच्यावर एन्जॉय करते. आणि आम्ही सगळेजणच घरातले त्याच्यासाठी वेळ काढणं हा आमच्यासाठी आनंदाचा क्षण असतो, कारण का मी आपापल्या क्षेत्रात खूप बिझी आहे सध्या.
कधी अशी कॉम्पिटिशन झाली का साहेबाच्यात आणि तुमच्यात की नाही हा आता माझ्याकडे हवाय, <laughs> नाही तो माझ्या जास्त प्रेम करतोय, तो माझा जास्त लाडका आहे?
<laughs> नाही, तो मला इतका अटॅच्ड आहे ना, त्यामुळे ती सगळेजणांचं असं असतंय की नाही तो यायला पाहिजे. तेव्हा तो जेव्हा माझ्याकडे असतो तेव्हा सगळेजण प्रयत्न करतात की हा घ्यायचा किंवा त्याला असं की बाबा मी तुझा लाडका आहे ना असं म्हणायचं, पण तो अल्टिमेटली म्हणतो नाही माच माझी फेवरेट आहे.
घ्यायचा. म्हणजे आजीचा लाडका आहे.
होय.
ठीक आहे मॅडम, आपण एक मजेशीर खेळ खेळूयात, त्यातनं आम्हाला तुमच्या काही जवळच्या गोष्टी समजतील.
बापरे.
तर खेळ असा आहे की मी तुम्हाला एक स्टेटमेंट देईन, त्यावर तुम्ही तुमच्या रिएक्शन द्यायचे. जर रिएक्शन कॅच नाही करता आली तर दोन शब्दांमध्ये ती व्यक्त करायची आहे तुम्हाला. साहेब घरी उशिरा आल्यानंतर, त्यावर बोललंच पाहिजे.
नाही, खूप मी प्रयत्न करते की त्यांना फोन करून ते वेळेवर यावे म्हणून. 1 तास आधीपासूनच फोन चालू असतात माझे. पण नक्की त्रास होतोय उशिरा आल्यावर, कारण का काहीतरी मी आठवून ठेवलेलं असतं की त्यांना ह्याच गोष्टी सांगायच्या आहेत किंवा एकत्र आता अमरेंद्र आहे तर अमरेंद्र खेळायला किंवा त्याला स्टोरी सांगायला म्हणून हे करायचंय. पण येस, नुसता राग येतो मला.
नुसता राग तो काढता काही येत
<laughs>
करता येत.
नाही.
येत नाही.
तुम्ही खूप छान टाइम दिलाय स्वतःला त्या दिवशी. अगदी निवांत आहात आणि खूप प्लॅन केले की आपण आता निवांत पडायचंय, निवांत हे करायचंय, आणि अचानक घरात पाहुणे आले.
खूप वेळा होतं माझ्याबरोबर असं की मी काय तर प्लॅन केलाय की आता माझं ऑफिस संपवायचं आहे आणि सपोज चलो पार्लर जाऊन येऊया स्वतःसाठी वेळ, आणि तेवढ्यात हाफ वे थ्रू आणि फोन येतो ते असं असं येणार आहे अरुंधती. कारण का साहेबांचं हेच असते, खूप अचानक सांगतात. हे गेले अनेक वर्षाचा माझा अनुभव आहे. पण आहे हाताशी टीम आहे, त्याच्यामुळं काही गोष्टी फोनवर मॅनेज करते.
हे सध्याच झालं, पण एक लग्नानंतरचा वेळ एक पार्ट असतो की त्यामध्ये खूप असं वाटतं की नाही आता निवांत असलं पाहिजे, नाही तर साहेबांसोबतचा प्राईम टाइम असला पाहिजे आपला, आणि असा टाइम मिळालाय आणि अचानकच पाहुणे येतात, तर तेव्हा तुमची रिॲक्शन कशी असते?
आणि पण तसा टाइम घ्यायला we live in a joint family, त्याच्यामुळं तुमचा प्रश्न हा म्हणजे आजूबाजूला लोक आहेत आणि खूप वेळेला होतं म्हणजे अचानक तर खूप वेळेला की बाबा असं काहीतरी प्लॅन केलंय आणि कोणतरी अचानक आलं आहे.
No chance, no chance. आलं
ऑफकोर्स, पण जसं मगाशी झालं की काय रिॲक्शनच देता येत नाही, म्हणजे ते मनात ना.
आहे ते गो विथ the flow.
हा, Go exactly.
आणि श्रावण पाळता?
हो, श्रावण पाळतो.
श्रावणात आता कोल्हापूर म्हटलं की कमीत कमी लोकांना नॉनव्हेज साठी कंट्रोल करता येत. साहेबांनी श्रावणामध्ये नॉनव्हेज खाल्लंय तुम्हाला न सांगता, तर तुमची रिॲक्शन कशी आहे?
<laughs> नाही, आता तर मी सोडून देते, पण पूर्वी असायचं, कारण का आज देवाला जायचंय किंवा हे. पण खरं सांगू, फॉर्च्युनेटली साहेब माझ्यापेक्षा दोन पावलं पुढं रिलिजियस आहेत, त्याच्यामुळे तेच आम्हाला आठवण करून देतात की आता श्रावण यायला लागलाय, तयारी, मग काय काय, मग कुठं जायचं, कुठल्या देवाला जायचं.
पुढे की श्रावण आहे.
त्यामुळे देवधर्म करत आम्ही महिना ऍक्च्युली प्लॅन करतो, म्हणजे मग ते नॉनव्हेजची आठवण यायला नको.
नाही, साहेब असं बाहेर वगैरे जास्त असतील ना, मग तेव्हा त्यांना असं कधी प्रश्न पडत आपण घरी नाहीये बाहेर आहोत, तर खाल्लं तर काय प्रॉब्लेम आहे वगैरे.
खाल्लं तर काय प्रॉब्लेम आहे, बरोबर आहे. हे असं क्वचितच झालं असेल, म्हणजे एखादा सोमवार, कारण का सोमवार ते स्ट्रिक्टली पाळतात आणि मग त्याच्यानंतर नेक्स्ट 4 सोमवार एकदमच त्यांनी खूप ह्यांनी पाळले किंवा असं करतात, देवा मला माफ कर वगैरे.
झाले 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 पाळतात. माफ कर, माफ कर.
<laughs> आणि मग पण it is a natural thing.
देवीची माफी नाहीत मागत ते.
पण <laughs>
घरातल्या.
घरातलं नाही, पण मी जसं म्हणलं की तेच स्वतः इतके रिलिजियस आहेत की त्यांच्याबरोबर आम्ही पण करतो आणि आता मुलं पण करायला शिकलेत, त्यामुळं त्याचा जास्ती मला आनंद आहे.
आनंद. तुमच्या एका ब्लॉगमध्ये आम्ही बघितलंय की तुम्हाला गाडी म्हणजे तुमच्या वस्तू कोणी हाताळायला आवडत नाही. तर समजा तुमची गाडी तुम्हाला न सांगता साहेब घेऊन गेले तर तुमची रिॲक्शन कशी असेल तेव्हा?
मी त्यांना काहीच नाही बोलू शकत, कारण का नाहीच होऊ शकत ते.
<laughs>
पण मग ड्रायव्हरचं काय खरं नसतंय, ड्रायव्हरवरती राग निघतो.
ड्रायव्हर वरती राग निघतो.
हा, म्हणजे माझं हेच असतंय की ती वस्तू आहे, एवढी महागाची आहे, त्यामुळे ते व्यवस्थित जपली.
गाड्यांमध्ये कोणती फेवरेट आहे कंपनी?
माझी गाडी कुठली पण तुम्ही द्या, ती माझी माझी फेवरेट आहे.
माझी असायला पाहिजे.
मग कोणी प्लीज त्याला हात लावू नका असं नाही.
हात लावायचं नाही.
म्हणजे माझा मोठा म्हणतो ना की तुझ्याकडे एखादी गाडी आली किंवा तुझ्यासाठी नवीन गाडी घेतली की ती कधीच आम्हाला येत नाही किंवा मिळत नाही आणि ती आम्ही कन्सिडर पण करू शकत नाही. म्हणजे जसं आज सपोज मला कुठं जायचंय किंवा साहेबांना कुठं जायचं, तर कधी त्यांनी पृथ्वीची गाडी वापरली किंवा विशूला म्हणलं की तुझी गाडी मला दे, पण तसं चौघांना पण माझी गाडी मिळू शकत नाही.
नाही मिळू शकत. हो, परमिशन नाही. <laughs> जर साहेबांनी तुमची वेडिंग अॅनिव्हर्सरी विसरले तर?
काय करू मी अजून, मी खूप चिडायला शिकलेलं नाही अजून असं.
साहेबांच्या रिलेटेड सगळं. चिडलं पाहिजे. तसं कसं?
मी मग त्यापेक्षा मौन नाही बोलणं प्रेफर करते. पण खरं सांगू म्हणजे ते इतके पर्टिक्युलर आहेत की आधीच सगळं टाइम टू टाइम मिळतं करतं, हा अॅनिव्हर्सरी आहे. पण एवढंच आहे की मग इतकं मोठं गिफ्ट आणून देतात की म्हणतात बर्थडे आणि अॅनिव्हर्सरीचं मिळून आहे असं. मग त्याचा कधीतरी राग येतो, पण ठीक आहे, खूप प्रेशियस गिफ्ट असतं, त्याच्यामुळे मी काही कंप्लेन करत नाही.
असं कधी प्रेशर असतं, गिफ्ट महत्वाचं आहे.
गिफ्ट महत्वाचं आहे.
ओके मॅडम, हा खेळ खूप छान रंगला आपला. आता आपण पुढचा खेळ घेऊया. मी एक शब्द देईन, त्यावर तुम्हाला लगेच शब्द द्यायचा आहे मला, म्हणजे एक शब्दात तुम्हाला उत्तर देऊन मोकळं व्हायचंय. राजकारण. विचार नाही करायचा.
लगेच.
बापरे, तेवढे एक सोडून बाकी मी सगळं बोलू शकते. पण त्याच्या बाबतीत खरंच सांगते, म्हणजे मी नेहमी ड्युएल माइंड मध्येच असते.
राहू दे, आपण दुसरा शब्द घेऊया. मतदान. आता तर करतच होणार आहे, त्यामुळे बोललंच पाहिजे.
खूप महत्वाचं, करायलाच पाहिजे.
ओके. साहेब, एका शब्दात उत्तर द्यायचा.
विश्व माझं,
मराठी संस्कृती.
ही आपली जननी आहे, त्या पद्धतीने आपली त्याची जपणूक केली पाहिजे.
कोल्हापूर.
छत्रपती शिवाजी महाराज, त्यांच्या सगळ्या आठवणी आणि त्यांनी जे काय आज स्वराज्यासाठी केलं असं म्हणून मी कोल्हापूरला बघते, कारण का वेगळं आणि ऑफकोर्स आई महालक्ष्मी अंबाबाईची कृपादृष्टी आहे कोल्हापूरवर.
माहेर.
खूप आठवणी, खूप खूप आठवणी.
एक आठवण सांगत नाहीये तुम्ही, एक
<laughs>
खूप
किस्सा.
नाही म्हणजे खरं सांगू, ऑफकोर्स प्रत्येक स्त्रीचं ते असतं की माहेरच्या लोकांना भेटणं, ती यावीत, आपण जावं, ह्या सगळ्या गोष्टी. आणि आम्ही हे सगळं इयर आफ्टर इयर फॉलो करतो. म्हणजे
मनाचा नाजूक कोपरा.
वर्षातनं दोनदा एकत्र, का सगळे बिझी आहेत, पण हे ठेवलेलं आहे, म्हणजे ते जपलेलं आहे आम्ही की सगळ्यांनी एकत्र यावं. त्यामुळंच मला वाटतं सगळ्या विचाराची देवाणघेवाण होते, कोण काय करतंय, आज कुणाची काय बिझनेस आहेत, कुणाची मुलं काय करतात. त्यामुळे खूप जिव्हाळ्याचा विषय नक्की माहेर.
श्रावण.
मस्त गार थंड हिरवा निसर्ग, छान श्रावण सरी, गोडधोड खाणे.
<laughs> एवढं सांगता तर आता फिरायचं प्लॅनिंग असेल की.
<laughs> सध्या तर सेशन चालू आहे, त्याच्यामुळं अधिवेशनामुळं सगळे बिझी आहे.
बिझी.
पण श्रावण म्हणजे सण समारंभ, उलट आमच्याकडे सगळे आलेले जास्ती त्याचा आनंद वाटतो आणि एन्जॉय करतो.
खूप छान रंगलात आपले खेळ. आता मला असं वाटतंय की तुमच्या चॉईस तर बघितली मी, पण त्यात एक मिस झालंय माझं. मला साहेबांना कोणता पदार्थ आवडतो श्रावणात केलेला, तो तुम्ही त्यांना दिलाय, खाऊ खाऊ घातलाय आणि त्यांनी तुमचं कौतुक केलंय, असा कुठला अनुभव आहे का तुमचा? खूप कौतुक केलं असं नाही की कॅज्युअली हा चांगला झालाय असं नाही, खूप कौतुक केलंय आणि तुमच्या लक्षात राहणारा तो मोमेंट आहे.
बापरे. हे सगळ्या गोष्टी तुम्ही खरं तर साहेबांना, म्हणजे साहेबांच्या तोंडनं माझं कौतुक ऐकणं मला जास्ती आवडेल, आणि ते पण ऑन कॅमेरा असं.
<laughs> लग्नानंतर पहिल्यांदा केलेला पदार्थ असा कोणता आहे जो साहेबांना खूप आवडला आणि त्यांनी कौतुक केले?
<laughs> एकच एक पूर्वी खूप करायचो, आता हळूहळू ती गोष्ट कमी झालेली आहे करणं, पण करायची. आणि मी जास्ती खरं सांगू खूप गोडधोड, खूप गुलाबजाम केले, कुठं दुधी हलवा केला, अशा सगळ्या गोष्टी करायच्या आणि सगळं आवडीने खातात, एन्जॉय करतात सगळेजण, मुलं पण आणि साहेब पण.
साहेबांनी तुमचं असं कधी कौतुक केलंय की, म्हणजे आता असतं ना की निकनेम वगैरे असतात, तसं तुमचं निकनेम काय आहे?
मी खरं सांगू म्हणजे मी भागच पाडते त्यांना ते करायला, काय ऑप्शन सोडलेलं नाही.
<laughs> त्यांनी तुम्हाला काय निकनेम वगैरे?
अरुंधतीच म्हणतात मला.
अरुंधती.
आम्ही असं ऐकलंय की तुमच्या घरातील फॅमिलीचा एक 70 जणांचा एक फोटो आहे, तर त्याबद्दल काय सांगा?
हो, फॅमिली हिस्ट्री म्हणजे एक फॅमिली ट्री आम्ही तयार केलं. साहेबांची ही संकल्पना होती की आपण ते केलं पाहिजे. मग साहेबांच्या पणजोबांपासून आजोबा, वडील, म्हणजे 7 भावंड मुलं होती ही आणि 5 बहिणी, मग आणि नंतर मग आम्ही सगळे, अशी मोठी फॅमिली आहे. महाडिक फॅमिलीबद्दल जेवढं सांगेन, कौतुक करेन तेवढं थोडंच आहे, कारण का प्रत्येकाने फॅमिली कशी असायला पाहिजे, एकत्र कुटुंब पद्धतीचं काय महत्त्व आहे हे आज सुद्धा आम्ही जपलेलं आहे. कारण का दर दिवाळीला किंवा गावच्या यात्रेला आम्ही सगळे फॅमिली एकत्र गावी असतो आणि आम्ही आमचे हॅपी मोमेंट्स एन्जॉय करतो. तिथं वेगवेगळ्या रूम्स आहेत. तर आता फक्त एवढंच झालंय की एजप्रमाणे आता तसं म्हणजे आम्ही जावा जावा एकात, आमच्या सासूबाई एका ह्याच्यात, ही मुलं, आता आमची मुलं म्हणजे आमच्या मुलांच्यात असं आहे की आज पृथ्वीचं एज आणि सगळ्यात लहान फक्त 3 वर्षाची आहे, म्हणजे असा तो डिफरन्स आहे. कारण मोठी फॅमिली असल्यामुळं आणि आता नातवंड, त्याच्यामुळे सगळेजण आम्ही एन्जॉय करतो आणि ते आम्ही आत्तापर्यंत निभावतोय. म्हणजे सगळेजण एकत्र येऊन एकत्र सण समारंभ साजरे करणं, मला वाटतं तेच जपलंय आम्ही खूप, अगदी जिव्हाळ्याचा विषय आमच्यासाठी.
आता Shravan Gappa तर रंगलाय, मग Shravan Special एक उखाणा होऊ दे.
गर्व नसावा सौंदर्याचा, अभिमान नसावा संपत्तीचा, धनंजयचं नाव घेते आशीर्वाद असावा आपल्या सर्वांचा.
छान.
आता तुम्ही फॅमिलीचं बोलत होता, इतकी मोठी फॅमिली आहे, एकत्र कधी येता कोणी सगळे?
तेच मी जसं म्हणलं की आम्ही प्रत्येक दिवाळीला, दिवाळीचा पहिला दिवस आम्ही सगळेजण एकत्र येतो. येलूर सांगली जिल्ह्यातलं आमचं मूळ गाव आहे, तिथं घर आहे, साहेबांचे भाऊ राहतात तिथं, त्यामुळं आम्ही सगळेजण तिथं दिवाळीला.
तिथे सगळे फक्त दिवाळीला एकत्र येता?
मग यात्रा असते त्यावेळेस आम्ही परत एकत्र येतो. आणि मग कुणाचं लग्न समारंभ असला तर मग ग्रामदेवतेला जाणं किंवा गावच्या म्हणजे घरी जाऊन पाया पडणं देवाला, सो त्या निमित्ताने एकत्र येतो. पण कमीत कमी वर्षातनं दोनदा तरी सगळेजण एकत्र येणं आणि भेटणे हे आम्ही करतो.
भेटता.
मॅडम, तुम्ही भागीरथी संस्थेच्या थ्रू महिलांना सक्षम करता, म्हणजे खूप ऑपॉर्च्युनिटीज मिळतात त्यांना, तर तो प्रेरणादायी प्रवास कसा आहे तुमचा? म्हणजे त्या महिलांचा एक एक एक्सपिरियन्स तुम्ही जवळून बघितलाय, म्हणजे त्या कशाही असू देत सक्षम होत आहेत, त्या प्रयत्न करतायत, तर तो प्रवास कसा आहे तुमचा?
मी साहेबांसाठी आणि माझ्यासाठी खूप प्रेरणादायी प्रवास आहे आणि मी म्हणेन की साहेबांनी मला खूप ह्यासाठी पाठिंबा दिलेला आहे किंवा तू हे कर, कारण का एका स्त्रीला दुसऱ्या स्त्रीच्या सगळ्या भावना कळतात किंवा तिच्या अडीअडचणी त्या जास्ती जवळनं समजून घेऊ शकते. ह्या उद्देशाने मला खरं तर भागीरथी महिला संस्थेची त्यांनी जबाबदारी घ्यायला सांगितली. हे घेत असताना किंवा हे काम करत असताना महिलांचे सगळे विषय अगदी जवळून बघितले, हाताळले आणि मी नेहमीच स्वतःला त्यांच्या जागेवर ठेवून विचार केला की ती आज अडचणीत आहे, मी तिथं असते तर मी कसं ह्याच्यातनं मार्ग काढला असता. आणि माझं एक पर्सनल मत आहे की every problem has a solution. कारण का आज काही अडचण आले तर कुठून ना कुठून तरी त्याच्यासाठी मार्ग निघतो आणि त्या उद्देशानेच आम्ही संस्था म्हणून काम करतो की तिला कुठलीही अडचण येऊन नाही द्यायला पाहिजे. त्यामुळं मग तिचं आरोग्य आहे, तिचं स्वतःचं संरक्षण आहे, तिला आर्थिक सबलीकरण यायला पाहिजे ह्या दृष्टिकोनातनं प्रशिक्षण देऊन त्याचं जे काही प्रोडक्शन आहे त्याचं मार्केटिंग करणे, ह्या सगळ्या गोष्टी संस्थेच्या माध्यमातून हाताळल्या जातात. 15 वर्ष झाले माझ्या संस्थेला. 2 वर्षापूर्वी मी नागरिक पतसंस्था सुद्धा स्थापन केली की ह्याच्यातनं एक आर्थिक स्थैर्य त्यांच्या आयुष्यात यावं किंवा त्यांनी जर काही आयुष्यात करण्यासाठी जर एक संकल्प केलेला आहे तर ते पूर्ण करण्यासाठी आर्थिक मदत संस्थेच्या माध्यमातून व्हावी आणि मग त्या कर्ज पुरवठ्याच्या अनुषंगाने त्या स्वतःच्या पायावर उभा राहतील हे उद्देश होता आणि ते पण मी सुरू केलं. 15 वर्षात खूप व्याप संस्थेचा वाढलेला आहे. आता आम्ही डिजिटली ॲक्टिव्ह आहे, म्हणजे Instagram, Facebook, YouTube channel through चांगले मेसेजेस, चांगल्या आमच्या सक्सेस स्टोरीज आता हळूहळू लोकांसमोर येतील की कशा पद्धतीने महिला खऱ्या अर्थाने भागीरथी महिला संस्थेच्या मदतीने स्वतःच्या आयुष्यात त्यांनी एक आर्थिक स्थैर्य आणले आणि आपलं कुटुंब प्रपंच खूप चांगल्या त्या बघत आहेत. त्याचं नक्कीच समाधान आहे, आनंद पण आहे.
नक्कीच.
You should be happy. खरंच छान वाटलं तुम्हाला दोघींना पण भेटून आणि पुढं काही ना काहीतरी चांगलंच लोकांचं व्हावं ह्यासाठी जे आम्ही परिवार म्हणून जे काम करतो ह्यालाच मी म्हणेन की आई अंबाबाई जास्तीत जास्त त्याला अजून आम्हाला ते ताकद देव ते काम करण्याची, एवढीच खरंच अगदी परमेश्वर चरणी प्रार्थना आहे.
यश मिळो. नक्कीच मॅडम, आम्ही एवढं बोलू शकलो, तुम्ही आमच्या संग मनमोकळेपणाने गप्पा मारला त्यासाठी. आणि याशिवाय एक राजकीय क्षेत्रामध्ये भूमिका गाजवताना एक संसारी स्त्रीची जी भूमिका आहे जी खूप बळकट आहे, त्यामुळं साहेब इथपर्यंत पोहोचू शकतात, असे सक्षम राहू शकतात, हे आम्हाला तुमच्याकडून कळतं. आणि या सगळ्यातनं स्त्रीने स्वतःला स्वतःचा एक वेळ, मी टाइम म्हणतो तो दिला पाहिजे, हे आम्हाला तुमच्यासोबत बोलून कळालं. नक्कीच तुम्हाला भेटून आम्हाला सुद्धा खूप आनंद झाला, खूप छान गप्पा मारता आला आणि तुम्ही तुमचा खूप अमूल्य वेळ आम्हाला दिला, त्यासाठी तरुण भारतकडून आम्ही दोघीही तुमचे आभार मानतो.
Thank you, thank you, thank you so much,
आणि तरुण भारतकडून श्रावणाच्या तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला खूप खूप शुभेच्छा.
thank you, thank you so much.